सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे यांच्या विशेष पथकामधील प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सिने स्टाईलनं नेवासा तालुक्यात सुमारे वीस किलोमीटर मोटरसायकलीवरनं वाळूनं भरलेल्या डंपरचा पाठलाग करत वाळू तस्करांच्या मुसक्या आवळल्यात. नेवासा येथील ज्ञानेश्वर मंदिराच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या कापडोह इथून प्रवरा नदी पात्रामधनं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तीन डंपर चालक मालकांसह सहा जणांच्या विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून चार ब्रास वाळूसह तीन डंपर असा एकूण सत्तावीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर या गुन्ह्यामधील चार आरोपी फरार झालेत. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करताना बघायला मिळत आहेत. आणि तशीच बुधवारी सोळा जुलै रोजी नेवासा इथे वाळू तस्करांवरती कारवाई करण्यासाठी एका मोटरसायकलीवरनं प्रवरा नदी पात्राकडे गेले असता वाळू तस्करांना पोलीस पथकाची चाहूल लागताच नदीपात्रामधनं वाळूनं भरलेला एक डंपर भरधाव वेगानं राहुरीकडे जाणाऱ्या रोडला पळून गेला. मात्र पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दुचाकीवरनं वाळूनं भरलेल्या डंपरचा पानेगावपर्यंतचा असा वीस किलोमीटरपर्यंत पाठलाग केलाय. मात्र चालकानं सदरच्या डंपरमधील वाळू रस्त्यावरती टाकून कच्च्या रस्त्यानं जाऊन डंपर सोडून ऊसाच्या शेताच्या जवळ तो पळून गेला. मात्र पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी चालकाचा चिखलामधनं पाठलाग केला. मात्र चालक पसार होण्यात यशस्वी झालाय. तर वाळूनं भरलेले दोन डंपर ज्ञानेश्वर मंदिराच्या मागील रस्त्यावरती पकडण्यात आलेत. तर एका डंपरचा मालक किया गाडीमधनं पसार झालाय. चार ब्रास वाळूसह तीन डंपर आणि दोन चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेवासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर फरार झालेले चार आरोपींचा नेवासा पोलीस आता शोध घेत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्यासह पोलीस पथकानं केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं नेवासा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या अवैधरित्या वाळू उपस्यावर व वाळू वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला कापूरडोह ज्ञानेश्वर मंदिरामागे नेवासा या ठिकाणी काही डंपर हे अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाळूची वाहतूक करताना आढळून आले. आम्ही त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन डंपर आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तर सहा आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. त्यापैकी दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर चार आरोपी हे फरार आहे. त्यामधील एक जो मालक आहे तो किया गाडी घेऊन आमच्या आमची चाहूल लागताच तोही पळून गेलेला आहे, त्याचाही शोध चालू आहे. अशा प्रकारे आम्ही तीन डंपरला ताब्यात घेत आणि चार ब्रास वाळूला ताब्यात घेत एकूण सत्तावीस लाख सोळा हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर इस्मावर नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील प्रक्रिया करत आहोत. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.